सर्वात घृणास्पद गुन्हा,
कुछ कोई रिजल्ट नहीं मिला है अभी तक. इसकी इस जो इंक्वायरी चल रहा है, इसका कोई रिजल्ट नहीं अभी तक मिला है.
निदर्शने जी न्याय आहेत, प्रशासन धक्कादायक. कोलकाताच्या आरजीकर मेडिकल कॉलेजमध्ये एका तरुण महिला डॉक्टरावर झालेला पाशवी बलात्कार आणि हत्येच्या घटनेतील ही उदासीनतेची कहाणी. या संपूर्ण प्रकरणाने देशाला हादरून सोडलंय. पश्चिम बंगाल सरकार आणि पोलीस यांनी मिळून या अमानवी घटनेवर पडदा टाकण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची भीषणता देखील उघडकीस आली आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने या घटनेची सुओमोटो दखल घेतली. या प्रकरणाच्या हाताळणीचा तीव्र शब्दात निषेध करावा हाच त्यामागचा उद्देश असावा. न्यायालय असं स्पष्टपणे म्हणतं की जिथे गुन्हा घडला त्याची सुरक्षा करणं ही सर्वस्वी पोलिसांची जबाबदारी होती. सर्वोच्च न्यायालयाच्या ताशेऱ्यांची यादी वाढत जाणारी आहे. मात्र अजूनही असंख्य प्रश्न अनुत्तरित आहे. या प्रकरणाची सुरुवात होते ती एक डॉक्टर तरुणी संशयास्पदरित्या मृतावस्थेत आढळल्यानंतर. तिच्या सुरक्षेची जबाबदारी असणाऱ्या यंत्रणाच तिने आत्महत्या केल्याचं तडकाफडकी जाहीर करून टाकतात. मात्र सत्य परिस्थिती हळूहळू समोर येते आणि असं स्पष्ट होतं की ती आत्महत्या नव्हती, तो एक विलक्षण तत्परता दाखवून दडवलेला एक पाशवी बलात्कार आणि अमानुष खून होता. अगदी सुरुवातीपासून काही चिन्ह दिसत होती. ही घटना आत्महत्या असल्याचं जाहीर करण्यासाठी कॉलेजच्या प्राचार्यांची लगबग आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी लावण्यात आलेला विलंब आश्चर्यकारक होता. आणि अचानक चिंताग्रस्त असलेल्या पीडितेच्या पालकांना मृतदेह पाहण्यास नकार देण्यात येतो आणि प्रत्येक तासागणिक सत्य दडपून टाकण्याचा प्रयत्न केला जातो.
क्रिमिनेशन घाट का बात बारे में बोलता है, श्मशान घाट के बारे में. उधर तीन बॉडी पड़ा हुआ था, लेकिन उसका पहले ही हमारा लड़की का बॉडी जला दिया गया। हम लोग तो क्या बोले, हम लोग तो पूरा चूर चूर हो गया।
एवढं सगळं घडत असताना मुख्यमंत्री mamata banerjee कुठे होत्या? या घृणास्पद गुन्ह्याची चौकशी करण्याऐवजी त्या रस्त्यांवर निदर्शनांचं नेतृत्व करीत होत्या. ही निदर्शने न्यायासाठी नव्हती, तर स्वतःच्या यंत्रणेच्या अपयशाच्या विरोधात होती. अनेकांनी या निदर्शनांची संभावना पॉलिटिकल स्टंट अशी केली आहे. न्यायाऐवजी लक्ष भलतीकडेच वळविण्याचा हा त्यांचा उद्देश होता.
वो सी एम है, उस बीच ये इंसिडेंट हुआ है। उन्होंने पाँच दिन डिले किया, उसके बाद हाई कोर्ट ने इंटरवीन किया और मैटर सी बी आई को ट्रांसफ़र किया। अब वो है कि चूंकि पाँच दिन उन्होंने ले लिए थे, क्या हुआ इस बीच, और अब वो अपने ही अगेंस्ट प्रोटेस्ट कर रही है।
We have no words to say, just we have came here to support, at least uh, justice मिल.
रात्री परिस्थिती अचानक वेगळी होते. शांतपणे निदर्शने करणाऱ्या डॉक्टरांच्या मोर्चावर जमावाचा हल्ला होतो आणि त्यात सत्ताधारी तृणमूल काँग्रेसच्या गुंडांचा कथित समावेश असतो. एक सुनियोजित दंगल सर्व पुरावे नष्ट करते आणि हा प्रकार टाळण्यासाठी किंवा गुन्हा घडलेल्या ठिकाणी सुरक्षित करण्यासाठी पोलीस काहीही करत नाही. सीसीटीव्ही फुटेज स्पष्टपणे तृणमूल काँग्रेसच्या नगरसेवकाचा सहभाग दाखवते आणि गुन्हा दडपून टाकण्याचे राज्य सरकारचे पुरस्कृत षडयंत्र दिसून येऊ लागते. मात्र प्रश्न इथेच संपत नाही. जिथे गुन्हा घडला त्या जागेची अचानक दुरुस्ती हाती घेण्यात आली. मृत मुलीच्या पालकांना तिचा मृतदेह दाखविण्यासाठी तीन तासांचा विलंब लावण्याचे आदेश कोणी दिले आणि या अमानवी कृत्यामागे खरा गुन्हेगार कोण आहे?
आवाज उठाने से कुछ नहीं होगा। जब तक हमारी आवाज सरकार तक नहीं पहुंचेगी और सरकार इस पर कोई स्ट्रिक्ट एक्शन नहीं लेगी, तब तक मुझे लगता है कि कुछ भी नहीं होने वाला है।
It's totally wrong. तो उसके अगेंस्ट तो कुछ ना कुछ, अगेंस्ट क्या, अब तक तो हो जाना चाहिए कुछ भी एक्शन.
वो लोग चाहते नहीं हो कि बाहर पब्लिक में आए, इसलिए उस लड़की को मारने के साथ साथ उन्होंने इतना गंदा चीज़ की.
सर्वोच्च न्यायालयाने पश्चिम बंगाल आणि पोलिसांना फटकारलं आहे, ज्याने राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेच्या अंमलबजावणीतील ढिसाळपणा उघडकीस आणलाय. mamata banerjee यांच्या नेतृत्वाची ही लिटमस टेस्ट आहे आणि अनेकांचं असं म्हणणं आहे की त्या सपशेल अपयशी ठरल्या आहेत.